शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील माध्यमिक शाळांना 100 विद्यार्थी पटसंख्येला मुख्याध्यापक पद मान्य. राज्यातील माध्यमिक मुख्याध्यापकांना मिळाला दिलासा. शिक्षकांचा विचार न केल्याने राज्यातील हजारो शिक्षक नाराज. राज्यातील सर्व माध्यमिक शाळांमध्ये मुख्याध्यापक पदासाठी 100 पटसंख्या गृहीत धरून पद मान्य केले जाणार आहे. शासनाने याबाबत अनुमती दिली असून राज्यातील मुख्याध्यापकांची अतिरिक्त होणारी हजारो पदे यामुळे वाचली जाणार आहेत. 100 पटाला मुख्याध्यापक पद मान्य करावे यासाठी शिक्षक आमदार, मुख्याध्यापक संघटना, शिक्षक संघटना यांनी आंदोलन केले होते, त्याला यश आले आहे. शासनाने 15 मार्च 2024 रोजी काढलेला संच मान्यता आदेश हा बऱ्याच शाळांना मारक ठरणारा होता. या आदेशामुळे मुख्याध्यापक पद तसेच शाळातील शिक्षकांची पदे कमी होणार होती. याचा मराठी माध्यमांच्या शाळांना मोठा फटका बसणार होता. या आदेशामुळे विद्यार्थी संख्या कमी होणार असून बहुजन समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. त्यामुळे याबाबतीत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी विविध शिक्षक संघटना केली होती. शासनाने 15 मार्च 2024च्या संच मान्यता नवीन निकषात बदल करून मुख्याध्यापक पदासाठी 150 पटसंख्याऐवजी 100 पट गृहीत धरून मुख्याध्यापक पद मान्य केले आहे. तसेच मुख्याध्यापक पद रद्द झाल्यास त्या पदाला संबंधित मुख्याध्यापक सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्या वाढ होईपर्यंत संरक्षण दिले जाईल असेही आदेशात नमूद केले आहे. परंतु शिक्षकांच्या पदनिकषात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता असल्यामुळे मुख्याध्यापकांना दिलासा आणि शिक्षकांना निराशा अशी परिस्थिती शासनाने निर्माण केली आहे. 15 मार्च 2024च्या संच मान्यता नवीन निकषातील दुरुस्तीबाबत जवाहर बालभवन मुंबई येथे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जयंत आसगावकर, किशोरभाऊ दराडे, जबो अभ्यंकर यांनी चर्चेत भाग घेतला होता. यावेळी दुरुस्ती करण्याचे आश्वासन मंत्री केसरकर यांनी संघटना प्रतिनिधींना दिले होते. मात्र मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्याध्यापकांना दिलासा देऊन शिक्षकांना मात्र निराशा केले. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील शिक्षकांचा विचार करतील काय याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.